नमस्कार. इंडी जर्नलच्या सर्व प्रेक्षकांना Ireland मधून माझा नमस्कार. सध्या मी डब्लिनमध्ये आहे आणि काही कामासाठी इकडं फिरत असताना, विशेषतः मी दुष्काळावर काम करतो, त्यामुळं दुष्काळाबद्दल जे काही पाहायला मिळतंय जगामध्ये किंवा जे काही वाचायला मिळतंय ते सगळं पाहण्याचा प्रयत्न करतोय. आणि मी स्वतः मराठवाड्यातून आल्यानंतर दुष्काळाशी संबंधित काही गोष्टी असल्या तर त्या खूप भावनिकरित्या आपल्याला जोडल्या जातात आपोआप. त्याची दाहकता, त्याची तीव्रता लक्षात येते. Ireland च्या इतिहासामध्ये सगळ्यात मोठा दुष्काळ किंवा उपासमार झाली होती आणि ज्यांनी इथलं म्हणजे अनेक देशांच्या काही महत्त्वाच्या घडामोडी असतात, काही घटना घडलेल्या असतात, तसं Ireland च्या इतिहासामध्ये ही सगळ्यात महत्त्वाची घटना होती. 1845 ते 1852च्या दरम्यान Ireland मध्ये खूप मोठा दुष्काळ पडला होता. त्या दुष्काळाचं कारण मी बोलता बोलता सांगेनच, पण एक हे सगळं दुष्काळ जेव्हा इथं उपासमार ही सगळी झाली होती तेव्हा Ireland खरं तर ब्रिटिशांच्या अंतर्गत होता, म्हणजे ब्रिटिश कॉलनी इथं ब्रिटिश त्याचं हे करत होते. आणि मी जस्ट इकडं फिरताना मला कळालं की इकडं एक त्या सगळ्या 1845 ते 52 मध्ये जो सगळा फॅमिन झाला होता त्याचं एक मेमोरियल आहे आणि त्याचं एक्झिबिशन पण मला पाहता आलं. त्या एक्झिबिशनबद्दल मी इंडी जर्नलवर कधी लिहीनच लवकरच. पण आत्ता मी ह्या मेमोरियलला आलो होतो, फॅमिन वे, म्हणजे ह्या जागेचं नाव आहे डब्लिनमध्ये. माझ्या मागं जी आहे ती डब्लिनमधली रिफी नदी आहे आणि मी आत्ता जिथं आहे त्या जागेचं नाव आहे नॅशनल फॅमिन वे. फॅमिन वे म्हणजे काय, तर Ireland मध्ये जेव्हा हा सगळा दुष्काळ 1854मध्ये पडला आणि 1845मध्ये पडला तेव्हा इथल्या ग्रामीण भागातली जी लोक आहेत ती स्थलांतरित झाली आणि ती सगळी चालत, म्हणजे इथं जर इथल्या माहितीनुसार 165 किलोमीटर चालत, विशेषतः जे भूमिहीन होते, पिझंट्स होते, शेतमजूर होते, ही सगळी मंडळी त्या उपासमारीमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये स्थलांतरित झाली. एका अर्थाने 1 मिलियन लोक ह्या सगळ्या दुष्काळामध्ये मेली होती आणि जवळपास 2 मिलियन लोकांनी इथून स्थलांतर Ireland मधून केलं होतं. बहुतांश लोक ही अमेरिकेला गेली, ऑस्ट्रेलियाला गेली, खूप मोठ्या प्रमाणामध्ये ब्रिटिश England मध्ये ही सगळी लोक गेली. पण ही जागा महत्त्वाची आहे की दुष्काळ ही घटना घडल्यानंतर त्याचं हे मेमोरियल उभं राहिलं आणि जी ग्रामीण भागातून ही सगळी लोक इकडं चालत आली होती त्या लोकांच्या अशा 5 ते 6 मजुरांच्या इथं शिल्प बनवली गेलेली आहेत. आणि एक तुम्हाला आता लक्षात येत असेल की ही सगळी लोक दुष्काळामध्ये कुपोषण, उपासमार यांनी त्यांच्या शरीरावर झालेले परिणाम, सगळे मळालेले कपडे आणि हा वर्किंग क्लास आहे सगळे. खूप महत्त्वाचं आहे की ही शेतमजूर होती सगळी. ज्या लोकांनी इकडे जमिनी घेतल्या होत्या, जी ब्रिटिशर्स होते, ती लोक England मध्ये राहते, त्यांना अब्सेंटी लँडलॉर्ड्स म्हणायची, की त्यांनी इकडे जमिनी घेतलेल्या आहेत पण ते सगळी England मध्ये राहायची. आणि ब्रिटिशांनी म्हणावं तेवढं त्या काळामध्ये इथं जे करणं अपेक्षित होतं फॅमिन हा सगळा थांबवण्यासाठी ते झालं नाही. आता हा फॅमिन पडला कसा होता ते खूप इंटरेस्टिंग आहे. सोबत तुम्ही शिल्प बघू शकालच. तर हा फॅमिन बेसिकली पडला होता की बटाट्यावर, म्हणजे इथल्या वर्किंग क्लास लोकांसाठी बटाट हे खूप महत्वाचं फूड होतं. आणि ॲक्च्युली अमेरिकेतून आलं, पण इकडे आल्यानंतर त्याचं खूप मोठ्या प्रमाणात उत्पादन सुरू झालं. आणि जो इथला पिझन्ट्स क्लास होता, ज्याची संख्या खूप मोठ्या प्रमाणात होती, त्या लोकांसाठी बटाटे हे खूप महत्वाचं फूड होतं. आणि अख्ख्या Ireland मध्ये हे सगळं फूड घेतलं जायचं, पिकवलं जायचं. आणि जेव्हा बटाट्यावरती रोग पडला आणि त्याच्यामुळे बटाट्याचं जे उत्पादन होतं ते मोठ्या प्रमाणामध्ये अचानक 1945मध्ये कमी झालं. 1945मध्ये कमी झालं, सॉरी 1845मध्ये कमी झालं. त्यानंतर 1852 पर्यंत, 1845, 1846, 1847 मध्ये उत्पादन सातत्यानं खालवत राहणं आणि त्यामुळे मोठ्या प्रमाणामध्ये अन्नाची टंचाई उभी राहिली. सरकारने काही स्कीम राबवल्या नक्कीच, पण त्याचा काही खूप म्हणावा तेवढा म्हणजे ब्रिटिशांनी त्या काळात काही स्कीम राबवल्या पण त्याचा फायदा नव्हता. या लोकांकडे जमिनी नव्हत्या, पैसा नव्हता. म्हणजे बेसिक आपल्याकडे जी जी कारणं आहेत ना तीच कारणं ह्या देशामध्ये 1845 ते 52 ह्या काळामध्ये होती. आणि अर्थात त्या सगळ्याचे परिणाम ह्या सगळ्या लोकांना भोगावे लागले. मोठ्या प्रमाणामध्ये उपासमार, आजारांचं प्रमाण, उपासमारीने तर लोक मेलीच, पण आजारांनी भरपूर मोठ्या प्रमाणामध्ये ही लोक इकडं मृत्यू पावली. आणि हा आकडा खूपच मोठा होता. त्यामुळे Ireland च्या इतिहासामध्ये ह्याचं खूप महत्व आहे. आणि ब्रिटिशांनी म्हणजे मी आज एका एक्झिबिशनला गेलो होतो, तिकडं ब्रिटिशर्स सांगत होते की <laughs> त्यात लिहिलं होतं की ब्रिटिशांचं एक अधिकाऱ्याने असं स्टेटमेंट दिलं होतं की हे देवानीच लोकसंख्या कमी करण्यासाठी देवाचीच करणी आहे, किंवा आयर्लिश लोकांची संख्या कमी व्हावी किंवा त्यांनी जे पाप केलेले आहेत त्याचंच हे सगळं परिणाम आहे आणि त्यामुळे ही सगळी उपासमार आणि दुष्काळ सगळा Ireland मध्ये आलेला आहे. ही शिल्प तुम्ही बघत असाल, लोकांच्या हातात गाठुडी आहेत, सगळी ग्रामीण भागातली Ireland मधली लोक शहराकडं आली होती. आणि खूप मोठ्या प्रमाणामध्ये अमेरिकेत ज्या आयरिश लोकांचं प्रमाण वाढलं ते ह्याच दुष्काळामध्ये वाढलं. आणि स्त्रिया, लहान मुलं मोठ्या प्रमाणामध्ये स्थलांतरित झाली. हे तर फक्त फॅमिनचा वे आहे, म्हणजे त्यात किती त्याची दाहक तीव्रता आहे ती आपल्याला म्हणजे होती ती आपल्याला फक्त त्याच्यावरून लक्षात यावी म्हणून हे सगळं तुम्हाला दाखवायचा प्रयत्न करतोय. मुळात आपल्याकडेही दुष्काळाबद्दल बघताना जी प्रिज्युडायसेस असतात, जे प्रॉब्लेम्स आहेत, हे त्या ह्या लोकांनी सगळ्यांनी बघितले होते. म्हणजे मी आज एका ठिकाणी वाचलं की ज्या दुष्काळामध्ये जे लोकांना आजार होत होते त्या आजारामध्ये जे आपण कोरोनाच्या काळात बघितलं होतं की ज्याला कोरोना झालाय त्याला आयसोलेट करायचं, ज्याला कोविडचं इन्फेक्शन झालं त्याला आयसोलेट करायचं, दुष्काळाच्या काळात सुद्धा हे सगळं या ठिकाणी झालं होतं. असं मुलींवर जो परिणाम झाला की मुलींना डोमेस्टिक वर्क करण्यासाठी ट्रेनिंग द्यायचं, जेणेकरून ज्या जमीनदार लोक आहेत त्यांच्या घरी जाऊन त्या काम करू शकतील. ह्या सगळ्या गोष्टी ज्या आज आपल्याकडे जे स्थलांतर आपण बघतो दुष्काळामध्ये होत असलेलं शेतीच्या अरिष्टांमध्ये, हे सगळं इकडं ही सगळी म्हणजे आज मला हे बघताना जाणवलं की अरे हे सगळं रेप्लिकेशन आहे, हे पुनरावृत्ती आहे सगळी, फक्त देश वेगळे असतील. आणि हे सगळ्यात शेवटी कोण असतं, या सगळ्या दुष्काळाचा परिणाम कुणावर झाला तर ती भूमिहीन लोकं होती, ती स्त्रिया होत्या, ते शेतमजूर होते, ह्या सगळ्यांवरती ह्या सगळ्याचा परिणाम झाला. आता तुम्ही इकडं खूपच इंटरेस्टिंग हे शिल्प आहे. म्हणजे ही तर माणसं तर सगळी स्थलांतरित होती, पण त्यांच्यासोबत असलेले प्राणी सुद्धा, इकडं कुत्र्याचं एक खूप कुत्र्याचं पण शिल्प आहे, किती प्राण्यांसहित ही सगळी लोकं स्थलांतरित होती. आणि ह्या दुष्काळानंतर Ireland ची लोकसंख्या 3 मिलियननी कमी झाली असं सांगण्यात येतं. तर बेसिकली पण इंटरेस्टिंग आहे की दुष्काळ म्हणजे ही ऑफकोर्स तिथल्या राष्ट्रीय सगळ्या म्हणजे Ireland च्या इतिहासामधली ही महत्वाची जरी गोष्ट असली तरी दुष्काळ ह्या गोष्टीचं डॉक्युमेंटेशन करणं म्हणजे त्या काळात वर्तमानपत्रात आलेली पहिली बातमी ही मला आज तिकडं 1845 मधली बातमी किंवा म्हणजे जो अमेरिकेत बटाट्यावरती जो रोग पडला होता तो आता England मध्ये आला आणि England मधून Ireland मध्ये आला, ह्याच्याबद्दलच्या बातम्याचं खूप व्यवस्थित डॉक्युमेंटेशन त्या सगळ्या ह्या लोकांनी करून ठेवलेलं आहे. नॅशनल लायब्ररी ऑफ Ireland मध्ये मी जात असतो काही कामानिमित्त, तर तिकडेही ह्याच्या खूप साऱ्या डॉक्युमेंटेशन उपलब्ध आहे. आणि खूप एक शेवटी इंटरेस्टिंग गोष्ट दाखवतो तुम्हाला की ह्या सगळ्याचं एक अंतिम सिम्बॉलिक रूप ह्या सगळ्या स्थलांतराचं म्हणून इथे एक बूट त्यांनी ठेवलेला आहे. पण एक सगळी गोष्ट की ही तीव्रता झाल्यानंतर खूप मोठ्या प्रमाणामध्ये रिफॉर्म्स झाले सगळे दुष्काळ आणि हे सगळं थांबवल्यानंतर. आणि आता ऑफकोर्स की Ireland स्वतंत्र देश आहे, पण त्या काळामध्ये कॅथोलिक जे चर्च होते त्यांनी खूप महत्वाची भूमिका ह्या सगळ्या हे बेसिक मला काही गोष्टी आज मी दिवसभर हे सगळे पाहत असताना मला लक्षात आल्या. तर बेसिकली हा तुम्हाला इथे एक बूट त्यांनी ठेवलेला आहे, जी स्थलांतरित सगळे स्थलांतर करून जी ही लोक आली होती त्यांचा हा एक शूज इकडं ठेवलेला आहे. मला वाटतं की आपल्याकडे सुद्धा ज्या प्रमाणात स्थलांतर होते, कदाचित अनेक लोक आहेत जे त्याचं डॉक्युमेंटेशन करतायत, पण दुष्काळ ही आता एवढी दैनंदिन गोष्ट झालेली आहे की त्याला बघायचं कसं? आणि मी आज हे सगळं बघत असताना मराठवाड्यातल्या लोकांबद्दल जी सगळी लोकं बोलतात, शेतकरी आत्महत्यांबद्दल जे शहरातली प्रिज्युडायसेस आहे, तीच प्रिज्युडायसेस सगळी तेच पूर्वग्रह ब्रिटिशांचे Ireland मधल्या दुष्काळाबद्दल होती की काय लोकांना काही पडलेलं नाही आणि त्यांना काय वाचवायचं आहे. अनेक अनेक गोष्टी आहेत त्याच्यावर मी कधी तर सविस्तर लिहीन. पण हे शिल्प खूपच इथला जो सगळा दुष्काळ होता, दुष्काळाचं भेदक सगळं जे वास्तव आहे किंवा त्याची जी तीव्रता होती ज्याच्यात एवढी लोक मृत्युमुखी पडली, आयरिश लोक, त्यांच्या स्मृतिप्रित्यर्थ हे फॅमिन वे जो आहे, नॅशनल फॅमिन वेचं हे शिल्प आहे. तर ठीक आहे, आता तुम्ही indie journal, मी शक्य असेल तसं मी इंडी जर्नलशी जोडलेला आहे आणि ज्या ठिकाणाहून मी फिरत असतो अभ्यासासाठी, काही जिथं काही अशा इंटरेस्टिंग गोष्टी ज्या आपल्यासाठी कदाचित जवळच्या असू शकतात, महत्त्वाच्या असू शकतात, त्या इंडी जर्नलच्या मार्फत तुमच्यापर्यंत पोहोचवायचा प्रयत्न करत जाईल. तुम्ही जर indie journal पाहत असाल, सबस्क्राईब केलं असेल तर चांगलंच आहे, नसेल केलं तर स्वतंत्र पत्रकारितेसाठी, ॲडव्हर्टाईज नसलेल्या माध्यमांसाठी, ज्याच्यावर ॲडव्हर्टाईजवर न चालणाऱ्या माध्यमांसाठी जर तुम्हाला काही वाटत असेल तर इंडी जर्नलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की सांगा. Thank you.